परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 18 फेब्रुवारी. एकनिष्ठ भक्ती. पै भक्ती एकी मी जाणे, तेथ साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. एकी भक्ती म्हणजे एकनिष्ठ भक्ती. गोंदवलेकर महाराज सांगत असत, आपल्या लहान बाळासमोर खेळणी टाकून आई घरातील कामे करते. मधून मधून मूल तिला हाका मारतं, रडतं, तर तेवढ्यापुरती समोर येते, काहीतरी बोलते, परत आपल्या कामाला लागते. पण जेव्हा मूल सर्व खेळणी फेकून आईसाठीच भोकाड पसरतं, तेव्हा मात्र ती हातातील सर्व कामे टाकून मुलाला उचलते, मांडीवर घेते, मोठ्या प्रेमाने त्याची समजूत काढते. आई देखील एकनिष्ठ भाव जाणते. मग सर्व हृदयनिवासी, सर्व देशनिवासी, सर्व साक्षी असा परमात्मा प्रत्येकाच्या अंतःकरणातील भक्ती जाणतोच. वरची भाषा कसलीही असली तरी एकनिष्ठ भाव आणि अविश्वास या दोन्ही गोष्टी समजल्याखेरीज राहत नाहीत. भगवंत म्हणतात, मलाही ते कळतेच, मी भक्तांमध्ये लहान मोठा, गरीब श्रीमंत असे भेद करत नाही. भक्ती मोजायला माप काय आहे? गुंजभर सोनं आणि मणभर सोनं कसाच्या अंगाने दोन्ही सारखंच असतं. माझ्यासाठी भाव महत्वाचा. भावाच्या ठिकाणी मी अधीन आहे, तिथे मी येऊन राहतो, तिथला पाहुणचार देखील स्वीकारतो. ज्या ठिकाणी प्रेम नाही, आपुलकी नाही, तिथे पाहुणा देखील जायला तयार होत नाही आणि चुकून गेलाच तर लवकरच काढता पाय घेतो. आपण हवे आहोत की नको हे सामान्य माणसालाही समजते, तर भगवंतांना समजणारच. भगवंतांना श्रीमंतीचे, मान सन्मानाचे कोणतेही कौतुक नाही. भक्ताच्या एकनिष्ठ भावासाठी भगवंत विकले जायला तयार होतात. इतिहासात अशी अनेक उदाहरणे आहेत. कुठं भरता पाणी, कुठं चोरता लोणी, कुठं जाता रणी देवराया, कशी कळावी प्रभूची माया.
खुरपले शेत माळ्याचे, झाला खेळगडी गवळ्यांचे, भक्षिले पोहे सुदाम्याचे, कष्ट खराऱ्याचे धर्मरक्षाया. झाला महार तो जगजेठी, विष खाई मीराबाईसाठी, भुरकिली खिरीची वाटी, नामदेवासाठी लागे जेवाया. कशी कळावी प्रभूची माया. धृतराष्ट्राच्या राजवाड्यात पंचपक्वान्नांचे भोजन सेवण्याऐवजी भगवंतांनी विदुराच्या घरी कण्या सेवन करणे पसंत केले, कारण भगवंतांना भाव समजतो. अंतःकरणात प्रेम असेल तर काही देणं संभवतं. मग जो कोणी देईल तो त्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे देईल आणि ते गोडही होऊन जाईल. कारण काय दिलं, कुणी दिलं हे महत्त्वाचं नसून कसं दिलं, काय भावनेने दिलं हे महत्त्वाचं आहे. भगवंत भावना पाहतात. येरपत्र पुष्पफळ हे भजावया मिस केवळ, वाचुनी आमुचा लाग निष्कळ भक्तितत्व. देणं घेणं हे केवळ मिष आहे, पण देण्यातून इच्छा प्रगट होते, प्रेम प्रगट होते. भगवंत म्हणतात, भक्तांनी दिलेले एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी काहीही मी अतिशय आवडीने सेवन करतो. कधीकधी तर भगवंत अधीर होऊन जातात. भक्त अर्पण करतो कधी आणि मुखात घालतो कधी असे त्यांना होऊन जाते. दुसऱ्याने प्रेमाने दिलेले खाण्यामध्ये तृप्ती असते. भगवंतांना देखील अशीच भूक आहे. जो भावाने प्रेमाने भगवंतांशी जोडला गेलेला आहे, युक्त झालेला आहे, त्याची भावना हळूहळू निर्मळ शुद्ध होत जाते. पर्यायाने बुद्धी शुद्ध आणि स्थिर व्हायला मदत होते. अशा व्यक्तीला शांती, समाधान, सुख प्राप्त होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.